नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे चुळण्या गावामध्ये, जिथे आहे मिरांडा मिरची कांडप. सोबत आहेत आमचे लुईस मामा आणि ते ह्या गिरणीचे मालक आहेत, जिथे सर्व प्रकारचे मसाले कुटले जातात. फ्रेंड्स, जुनं ते सोनं. पूर्वी आपण घरच्या घरी उखळीने मसाला कुटायचे, जेणेकरून त्याची चव तशीच्या तशी राहायची, त्याचा कलरही तसाच असायचा. मधल्या वेळात आपल्याकडे वेळाचा अभाव असल्यामुळे, वेळ कमी असल्यामुळे आपण इलेक्ट्रॉनिक गिरणीकडे वळलेलो. त्याच्यामुळे काय व्हायचं तर मसाले जळले जायचे. आणि आता जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून लुईस मामाने ही घरच्या घरी जसं आपण उखळीमध्ये मसाला कुटतो तसाच पुन्हा इथे चालू केलेला आहे. त्याच्यामुळे भरपूर लोकांना ती एक सोयीस्कर पडलेलं आहे आणि त्याच्याविषयी जी काही माहिती आहे ती लुईस मामा आपल्याला देणार आहेत. लुईस मामा, तुमची गिरणी इथे, नमस्कार, तुमची गिरणी साधारण इथे किती वर्षापासून चालू आहे आणि तुमची वाटचाल कशी चाललेली आहे?
नमस्कार. माझी गिरणी जवळजवळ 2003पासून सुरू झालेली आहे. माझी वाटचाल हळूहळू हळूहळू पुढे पुढे जास्त गेलेली आहे आणि आता मी एकदम वेल सेटल झालेलो आहे त्याच्यात. माझ्याकडे सर्व प्रकारचे मसाले कुटले जातात. त्याचप्रमाणे हे मसाले याच्यात कुटल्यामुळे ते फार टिकाऊ असतात, कलर वगैरे जात नाही किंवा डल होत नाही, जसेचे तसे कुटले जातात, गरम होत नाही आणि मसाला चविष्ट असतो. आणि लोकांचा कल ह्याच्याकडे जास्त आहे. लोक माझ्याकडे जास्त करून उखलीमध्येच कुटायला येतात. त्याचप्रमाणे माझी पिठाचीसुद्धा एक चक्की आहे, पण ती वडिलोपार्जित आहे. ती आज जवळजवळ 60-70 वर्ष झाली, तीसुद्धा मी आज हँडल करत आहे. पिठं वगैरे दळून लोकांना विकत आहे, लोकांचे दळून देत आहे. कोणाला लागलं तर आम्ही ऑर्डरप्रमाणे त्यांना घरपोच करू. पोल्याचं पीठ, लग्नाला वड्याचं पीठ किंवा रोट्या भाकरीसाठी जे काय असेल ते आम्ही तुम्हाला ऑर्डरप्रमाणे करून देतो.
ऑर्डरप्रमाणे करून तुम्ही देता. समजा एखादं इमर्जन्सी लग्न ठरलेलं आहे, कोणाला मटण मसाला किंवा गरम मसाला जर कुठून हवा आहे, त्यांच्याकडे आता मसाले, कच्चे मसाले आणायला वेळ नाही आहे, तर तुम्ही तसं आणून कुठून देतील का?
तसे मसाले मी स्वतः विकतो, घरगुती मसाले मी स्वतः विकतो.
अच्छा, म्हणजे रॉ मटेरियल तुमच्याकडे आहे?
हां, मी रॉ मटेरियल ठेवत नाही, पण मी आणून माझ्या स्वतःसाठी विकण्यासाठी मी आणतो आणि रेडीमेड ठेवतो मी. इमर्जन्सी कोणाला लागला तर ते माझ्याकडून घेऊन जातात.
अच्छा, म्हणजे तुम्ही रेडी कुठून वगैरे तुम्ही असे वेळेत लगेच उपलब्ध करून देता.
सेम, हां, येस, देता.
साधारण आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे मसाले आपण कुठून देता?
माझ्याकडे मटन मसाला आहे, मच्छी मसाला आहे, विंदेल मसाला आहे, त्याच्यानंतर गरम मसाला, धनिया पावडर वगैरे जे जे मसाल्याचे पदार्थ आहेत ते ते सर्व मिळतील.
ओके.
परंतु तुम्हाला पहिल्यांदा ऑर्डर द्यायला लागेल. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर द्या, त्याप्रमाणे तुम्हाला बनवून मिळतील.
आणि आता आपण पाहून घेऊया त्यांची घरघंटी, जी उखळ आहे, ती कशा प्रकाराने ते हाताळत आहेत.
आपले उखळ आहे.
आणि आपण इथे कस्टमर पण त्यांचे बसलेले आहेत, जे मसाला कुटायला आलेले आहेत, त्यांचा पण अभिप्राय काय आहे तो जाणून घेऊया. आता मावशी, तू अडे किती वरापासून मसाला कुटीता?
गिरणी घातल्यापासून मी मसाला कुटा येते ना, मला मसाल्याचा अनुभव पण, मसाला पण चांगला आहे, व्यवस्थित उतरते आणि चव पण लागते.
म्हणजे किती वरापर्यंत तू मसाला कुटलेला ठेवू शकता?
हे मी वर्ष दीड सव्वा वर्ष ठेवते. म्हणजे आता हे फेब्रुवारी, मार्चला कुटले ना, ते मे पात मी मसालो खाते.
अच्छा, म्हणजे अख्खं वर्षभर तुला पुरते.
अख्खं वर्ष मसाला पुरते मला.
ओके. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहताय की त्या मावशीने आपल्याला एक पोचपावती दिलेली आहे की हा मसाला कुटल्यानंतर 1 ते सव्वा वर्ष ते व्यवस्थितपणे पुरतो तिला. म्हणजे आता ह्या मे मध्ये कुटला, तो पुढच्या मे पर्यंत तिला पुरणार आहे तो.
परत
मसाल्याची टेस्ट काही वाटत आहे तुला?
मस्त वाटते. म्हणजे गिरणीत कुटण्यापेक्षा यो आपल्या मिक्सर यो मसालो, मुसला मसालो बरं वाटते.
उतरे वगैरे नाही. अजून एक गोष्ट, यो आता तू मसालो घरा नेल्यानंतर यो तू को ठेविता म्हणजे?
यो मी आता
फ्रेंड्स, असं मला विचारायचं आहे की तो जर टिकण्यासाठी ती पुढे काय प्रोसिजर करते जे घरी नेल्यानंतर?
यो मी 2 दिवस असाच ठेवणार. नंतर तिसऱ्या दिवशी मी माझ्या बाटल्या ठेवल्या आहेत, बरण्या ठेवल्या काचूच्या, त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे काचेच्या बरण्यामध्ये हा तिला जेवढा लागणार तेवढा तो मसाला ती बरण्या भरून ठेवणार.
ठेवणार. आणि मला लागते ना, मला जेवण करणार, तर मी लहानसा डबा भरून ठेवणार.
ओके, म्हणजे सगळ्या मसाल्याला हात लागत नाही.
लागत नाही.
ओके. तर प्रिझर्व करून ठेवण्यासाठी काचेच्या बरणीत, जेणेकरून त्या मसाल्याचा कलर उतरत नाही.
नाही.
आणि मग जेवढा लागेल तेवढा आपल्याला छोट्या छोट्या बरण्यामध्ये काढून घ्यायचा, तो वापरत राहायचा. ओके, आता काय काय कुटलं?
मी आता मसाला कुटला, गरम मसाला कुटला आणि हळदी पावडर कुटले.
दोन मसाल्याचे पिशवी म्हणजे?
हे दोन मसाले, दोन मसाला.
हिरवा मसाला?
नाही, नाही, दोन्ही एकच मटन मसाला.
ओके, म्हणजे तो आपल्या फिश करीसाठी सुद्धा उपयोगी पडेल, मटणासाठी सुद्धा उपयोगी.
नाही, फिश करीसाठी हिरवा मसाला लागते.
पण तो नाही.
पण तो मी कुटला नाही, गेल्या वर्षी कुटला तो आहे माझ्याकडे.
अच्छा, म्हणजे तो गेल्या वर्षीचा आता तुला पुरणार तो.
हा, आहे, कारण आम्ही जास्त राहत नाही ना तो, आम्ही जास्त वाटणच आमचा.
ओके. हळदीचा कलर फ्रेंड्स तुम्ही पाहताय जसा तसा आहे.
तो पटकन धरून मार. आणि हा जरा हलका ठेव.
आणि याच्यामध्ये काय गरम मसाला?
गरम मसाला.
हे वाणे तू कुठून बाहेरून आणून आणि इथे कुटले का?
हा, बाहेरून आणले, हे सोसायटीमधून घेतला.
म्हणजे जुळण्यातली आपली जी सोसायटी, तिथून तू मसाला घेतला.
आपल्या सोसायटी गरम मसाला घेतला, हळद घेतली, पण हा मसाला मशीन बंदरून.
मस्जिद बंदरवरनं आणला आणि
पण इथल्याच घेते, पण आंबा मी मशीन बंदरून घेतला, कारण हा कुंभारी मसाला आहे.
अच्छा, तू कुंभारी मसाला वापरते.
आपला पण मसाला, मटन मसाला
तर फ्रेंड्स, दुसरेही गिराक इथे बसलेले आहेत, त्यांनाही आपण विचारूया त्यांचा अभिप्राय काय आहे ते.
कॅटीबाई बसलेली आहे, माझी चुलत बहीण आहे. कॅटीबाई, तुझं काय म्हणणं आहे? तुला मसाल्याचा काय एक्सपिरियन्स आहे इकडचा?
मी 20 वर्षापासून इथे येते. मी चुळण्यातलीच आहे आणि उत्तम प्रकारे मसाला कुटला जातो इथे. सर्व प्रकारचे मसाले इथे मिळतात. आपण वस्तू आणून दिली का लुईस दादा आमचे योग्य प्रकारे व्यवस्थित आम्हाला कुटून देतात ते आणि त्याचा रंगही छान उतरतो. वर्षभर, वर्ष दीड वर्ष आम्हाला कोणतेच टेन्शन नाही का कलर उतरेल का असं फिक्का पडेल, काहीच नाही. जसंच्या तसा मसाला टिकून राहतो.
ताई, तुम्ही कुठून आलेत?
आम्ही दिवाणमनलाच आहेत आणि आमचा महिला बचत गट आहे. गेले 5-6 वर्ष आमचा बचत गट चालू झाला आहे आणि आम्ही इथेच मसालाचं कुटणं वगैरे सगळं इकडेच करतो.
अच्छा, तुम्हाला पण एक्सपिरियन्स चांगला आहे
आणि 100-100 किलोपर्यंत आम्ही मसाला एका वर्षाला संपवतो, म्हणजे पूर्ण.
100 किलो मसाला तुमचा इकडचा सगळा चांगला जातो?
हो.
काहीच कंप्लेंट नाही आतापर्यंत?
कंप्लेंट नाही, काहीच नाही. कारण की कसं आपला गिरणीतला मसाला कसा भुजतो, मग तो करपतो, मग त्याला जळतो ना पूर्ण.
जळल्यासारखा त्याचा वास येतो काही वेळेला.
ह्याच्यात कसा व्यवस्थित राहतो आणि स्मेल पण त्याचा खूप चांगला येतो.
फ्रेंड्स, जुनं ते सोनं. पूर्वी उकळीवरच आपण घरच्या घरी मसाले कुटायचे, त्याची चवही तशीच तशी राहायची आणि तसंच रंगही तसाच राहायचा.
तुमचा नंबर द्या. आम्ही मसाले विकतो, तुम्हाला लागले तर आमच्या ह्या मसाल्यावर.
लुईस मामा, आपल्याकडे 3 मशीन्स अवेलेबल आहेत उखळी, हां बरोबर ना?
हां, बरोबर.
तर ह्याच्यामध्ये काही वेगवेगळा मसाला कुटला जातो असं काय आहे का?
असं काय नाही, सर्वांमध्ये कोणतेही मसाला कुठला जातो.
आता काय गरम मसाला घातला वाटते.
हा गरम मसाला घातलेला आहे, तो मसाला आगरी मसाला आहे.
अच्छा,
तो पण आगरी मसाला आहे.
ह्याला मसाला कुटण्याच्या आधी उन्हातच सुकवतात आपण की इथे भाजतो?
उन्हात उन्हात उन्हात
गरम मसाला डायरेक्ट उन्हात सुकून आपण इथे आणलेला आहे, असाच्या असा कुटला जातो.
सुकून घेऊन असंच असं कुठलं जातं.
साधारण असं 1 किलो जर मसाला कुटायला घेतल्यानंतर किती वेळ जातो आपला?
एक मसाला कुटायला जर घेतलं तर मग डिपेंड मसाल्यावर अवलंबून आहे, किती किलोचा मसाला आहे काय आहे त्याच्यावर अवलंबून. साधारण 1 किलोच्या मसाल्याला जवळजवळ पाऊण तास जातो.
ओके, म्हणजे आपण गिरणीमध्ये तो लवकर होतो कारण ती इलेक्ट्रॉनिक हे असतं.
45 मिनिट. गिरणीमध्ये लवकर, उकळीवर टाईम घेतो, टाईम होतो.
या उखळीवरती आपण कुटतोय, उखळीवरती जास्त वेळ जातोय.
येस,
एक सेकंड. आता आपल्या त्या ताईने सांगितल्याप्रमाणे जवळजवळ 100-100 किलो मसाला ती एका वेळेला इथून कुटून नेते, बरोबर?
हां, येस,
म्हणजे हा आता तिचा ऑर्डरचा मसाला कुटायला घेतलेला आहे.
घेतलेला आहे.
फ्रेंड्स, तुम्ही पाहताय किती चांगल्या प्रकारे इथे हायजीन त्यांनी मेंटेन केलेलं आहे. अगदी स्वच्छता आहे, साफसफाई त्यांनी अगदी छान प्रकारे ठेवलेली आहे इथे. लुईस मामा, हे काय कसली मशीन आहे?
ती ॲटोमॅटिक सालन होती, पण ती सध्या बंद केली.
ओके, म्हणजे मसाला जो भरकट आपला दळला जातो तो आपण त्याच्यामध्ये चाळणीसाठी टाकतो.
हां, ते त्याच्यात सालन
आता ती मशीन बंद आहे त्याच्यामुळे असं हातावर चाळलं जातंय, बरोबर?
हातावरून ॲटोमॅटिक याद ना तो त्याच्यात.
अच्छा, म्हणजे तो तिथून उतरून आपण ह्याच्यात टाकतो.
हां, आणि प्रत्येकाला डबल चालन म्हणून देणार आम्ही, प्रत्येक मसाल्याला डबल चालन.
हा, म्हणजे तेवढं super fine Powder येऊन येईल.
Super fine. येस.
पूर्वी आपण घरच्या घरी उखळीने मसाला कुटायचा, तसाच्या तसा इथे मसाला कुटला जात आहे. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही पाहिलंच की घरघंटीमध्ये म्हणजेच उखळीमधील मसाला कुटल्यानंतर त्याचे बेनिफिट्स काय आहेत ते, कलर जसाच्या तसा, टिकाऊपणा. तर लुईस मामा, तुम्ही आम्हाला हा व्हिडिओ बनवण्यासाठी ही संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल तुमचे मनापासून आभारी.
बोला.
आणि फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा माहितीपर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सांगते, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि ही माहिती किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ह्या माहिती म्हणजे गिरणीविषयी तुम्हाला माहिती पडेल. आणि जे काही आहे यांची जी गिरणीविषयी जी माहिती आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहोत फ्रेंड्स. गिरणीचा टायमिंग काय आहे आणि त्यांच्याशी जर कॉन्टॅक्ट करायचा असेल, तुम्हाला जर मसाला बनवून हवा असेल तर ह्यांचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
तू आल्याबद्दल तुझे मी आभार मानतो. तू माझ्या आज गिरणीची ॲडव्हर्टाईज करत आहे त्याबद्दल तुझे आभार मानतो. आणि मित्रांनो, तुम्हाला जर माझ्याकडे यायचं असेल तर माझं या डेमो तुम्हाला पाठवत आहे, त्याच्यावर माझे भाव, सर्व टायमिंग वगैरे लिहिलेलं आहे, नंबर आहेत, तुम्ही माझ्याबरोबर कॉन्टॅक्ट करू शकता. Okay, thank you.